आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. तर त्याच्यासाठी मी आता शेंगदाणे भाजून घेत आहे. पाहू शकता, इथे शेंगदाणे भाजत आहे आणि याच्यामध्ये जे आहे, याच्यामध्ये आहे तीळ. हे घरचे तीळ आहे, पाहू शकता. आता याच्यामध्ये मी शेंगदाणे सोलून घेणार आहे चांगले. त्याच्यावरती साल काढून घ्यायची आहे शेंगदाण्याची. शेंगदाणे भाजून झाल्यावर त्याच्यानंतर आपल्याला गूळ आणि थोडीशी विलायची पावडर किंवा तुम्ही नाही टाकले तरी पण चालेल.
कुछ भी नहीं.
तर आता आपण इथं बनवणार आहोत लाडू, तिळाचे लाडू. तिळाचे लाडू बनवण्यासाठी मी इथं हावरी घेतलेली आहे, ती घरची आहे हावरी. तर इथं पाहू शकता, मी शेंगदाणे पहिले भाजून घेतले, साल काढून घेतली. साल काढून झाल्यानंतरला थोडेसे जाडसर मोठे शेंगदाणे मिक्सरला वाटून घेतले. अगदी पावडर नाही करायची, कूट नाही करायचा शेंगदाण्याचा. तर लाडूमध्ये बघा अर्धे अर्धे शेंगदाणे असतात, तर ते खायला लाडू छान लागतात. तर त्या शेंगदाण्याचा हे करून घेतलं आहे, कूट करून घेतलं आहे. अगदी कूट नाही करायचा, मी दाखवला तसा करा. त्याच्यानंतरला हावरी आहे ना, ती पहिल्यांदा मी काय केलेली आहे, घरची होती, मग तिला धुवून वगैरे चांगलं स्वच्छ धुवून वाळवलेली आहे आणि नंतरला मी तिला परत एकदा साफ केली आणि नंतरला भाजून घेत आहे. तर हावरी छान भाजायची आहे. भाजून झाल्यानंतर तिला वाटून घ्यायची, तीसुद्धा अगदी बारीक पीठ नाही करायचं, थोडीशी हावरीसुद्धा जाडसर दिसली पाहिजे. तर इथं मी गुळाचा पाक करत आहे. तर इथं पाहू शकता, तर पाकामध्ये ना थोडंसं आपलं तूप टाकायचं आहे, गावरान तूप. तर मी एक अर्धा चमचा तूप टाकलेला आहे, जेणेकरून आपले लाडू ना सॉफ्ट होतात, कडक नाही होत. कारण का कडक लाडू खाण्यासाठी खूप कठीण जातात, लहान मुलांना वगैरे तुटत नाही त्याच्यामुळं. आणि ॲक्च्युली सॉफ्ट जे असं मऊ मऊसर असतात ना ते लाडू, ते खायला छान लागतात. तर पाहू शकता. आणि थंडीच्या दिवसामध्ये सफेद तीळ जे आहे शेंगदाण्याचं, म्हणजे गुळाचा कोणताही गूळ शेंगदाणाचे लाडू किंवा हे तिळाचे लाडू वगैरे खाल्ले ना तर खूप चांगले आहे. हे थंडीच्या दिवसात खाल्ले जातात आणि खावा, कारण का त्याच्यापासून खूप फायदा होतो आपल्याला. तर इथं पाहू शकता, पाकाला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे. तर मी हा जो गूळ वापरला आहे तो मी चिक्कीचा गूळ नाही वापरला, मी साधा गूळ वापरलेला आहे. कारण का चिक्कीचा गूळ जर तुम्ही वापराल ना तर तुमचे जे लाडू आहेत ते एकदम कडक आणि एकदम घट्ट होतात आणि लगेच ते होतात. त्याच्यामुळं मी साधाच गूळ वापरते. तर साधा गूळ वापरल्याने काय होतं, आपले जे लाडू आहे ते सॉफ्ट होतात आणि कडक वगैरे होत नाही आणि खायला पण चांगले लागतात. तर इथं पाहू शकता आता पाक आपला झालेला आहे. तर हे जे आहे मिश्रण आपल्याला आता हे मिक्स करून ठेवलेलं आहे, तर थोडंसं मीठ देखील टाकायचं आहे. आणि इथं पाहू शकता मी टाकलेलं आहे विलायची पावडर. तर विलायची पावडर टाकल्याने वास पण छान येतो आणि लाडूसुद्धा छान लागतात खायला. तर इथं पाहू शकता मी सगळं मिक्स केलेलं आहे त्याच्यामध्ये. ते मिक्स करून घेऊन आता मी हाताला खूप असे लाडू बनवताना चटके वगैरे बसतात, लाल होतात हात, गरम गरमच बांधावं लागतात म्हणून. तर मी हे 2 चमच्याच्या साहाय्याने लाडू बनवते दरवर्षी. तर तुम्हाला ही तुम्ही कशी बनवता किंवा तुमची पद्धत कशी आहे ती पण मला कमेंट्समध्ये सांगा. तर पाहू शकता हे जे आहेत एकदम गोल आणि सारख्या आकाराचे लाडू झालेले आहे, कारण का मी हे चमच्यातून बनवलेले आहे. तर पाहू शकता खूप छान आणि मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर हे लाडू मी जवळजवळ हे लाडू म्हणजे 90 लाडू झालेले आहेत. तर मी एक मेजरमेंट घेतलं होतं.